बुलढाणा एसीबीच्या पथकाने नांदुरा तहसील कार्यालयात मोठी कारवाई करत पुरवठा निरीक्षण अधिकारी Poonam Thorat यांना सोळा हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडला आहे. स्वस्त धान्य दुकानाच्या तपासणी अहवालात त्रुटी न दाखवण्यासाठी ही लाच मागितली गेली होती. नांदुरा तहसील कार्यालयात गुरुवारी सायंकाळी एसीबीने केलेल्या धडक कारवाईने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. स्वस्त धान्य दुकानाची तपासणी केल्यानंतर अहवाल तक्रारदारांच्या बाजूने पाठवण्यासाठी आणि भविष्यात धान्य पुरवठा नियमित ठेवण्यासाठी सोळा हजारांची लाच मागितल्याचा गंभीर आरोप पुरवठा निरीक्षण अधिकारी Poonam Thorat यांच्यावर आहे. तक्रारदाराच्या चुलत्यांच्या नावावरून चालणारे हे स्वस्त धान्य दुकान प्रत्यक्षात तक्रारदारच पाहतात. एकोणतीस ऑक्टोबर रोजी या दुकानाची नियमित तपासणी झाली होती. कोणतीही त्रुटी आढळून न आल्याने तपासणी अहवाल जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांकडे पाठवणे अपेक्षित होते. मात्र हा अहवाल पाठवण्यासाठी थोरात यांनी लाचेची मागणी केल्याची तक्रार एसीबीकडे करण्यात आली होती. तक्रार मिळताच एसीबीने पडताळणी केली. पडताळणी दरम्यानही आरोपी अधिकाऱ्यांनी पैशांची मागणी कायम ठेवली. त्यानंतर सापळा रचत एसीबीच्या पथकाने नांदुरा तहसील कार्यालयातील दालनातच थोरात यांना तक्रारदाराकडून सोळा हजार रुपये स्वीकारताना रंगेहात पकडले. या प्रकरणात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास बुलढाणा अँटी करप्शन ब्युरो करीत आहे. प्रशासनातील भ्रष्टाचाराविरोधात झालेली ही कारवाई खूप महत्त्वाची मानली जात आहे.